ट्रॉली बॅग
ही एक पॅक,
आयफोन घेतला.
ही एक पॅक पॅक नाही झाली अजून. हा आयफोन नाही रे बाबा, गरिबांचं. हे इकडे भावाशी सजवण्यात आणला ना, सजवून आणलं ना मुंबई सेंट्रलला सोडूसाठी. ज्या जी गाडी माझ्यासाठी होती त्याच्यात ते बसतात सगळे फुल सजवलेले, आणि मी इकडे बसणार आहे.
भावाच्या बहिणी इथे बसतायत.
बसा बसा.
करवल्या करवल्यासाठी सजवली.
मी वरती टॅरेसवर पण बसू शकतो.
थांब थांब श्री जरा.
हजार पुढे सर.
एक दोन भरली आणि तीन भरली.
ए तू आले. हे मेले पाठी बस.
काय चाललास रे?
एसी लावू नको फक्त बस.
का रे
हम्म एसी शिवाय गाडी चालतच नाही ती.
पागल आहे, बिना एसीची कशी गाडी चालणार बाबा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
सीट बेल्ट लाव.
हो, माझ्याकडे ते आहे.
चलो
सेन्सर माहिती आहे ना तुला?
चल आणि येतो. ए ये तिकडे,
हो,
तयारी सगळी आहे. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आता अहमदाबाद साठी बॉम्बे सेंट्रलला. तर आमच्याबरोबर आहे अवधूत पाटील, आदित्य पाटील, Yogesh आणि खुद्द Mandar Shetye नवऱ्याच्या रोलमध्ये.
आमच्या बरोबर आहे मंदार Mandar Shetye, Mandar Shetye.
त्याची तब्येत ठीक नाही म्हणून. आणि प्रदीप चव्हाण आमचा फोटोग्राफर, तो आम्हाला बिचारा सोडायला आलाय सकाळी सकाळी. बिचारा रात्री लेट आलेला, तरी त्याला उठवून घातला आम्ही. आणि आणि परत तिकडे अहमदाबादला यायला परत संध्याकाळी निघणार आहे तो इकडून.
आणि संध्याकाळी रात्री निघतो लो परत. अख्खी रात्र गाडी चालवतो लो.
आमच्यासाठी खूप काही करतो तो. हो ना प्रदीप? तर चला आपण भेटू आता डायरेक्ट स्टेशनवर.
अरे लोक पाठी राहिले.
नकाशा आणि हे सगळे आधी दिलेले आहेत. आम्ही आता पोचलो.
तुमच्या आणि ह्याच्याने मारू नका.
गणेशराव धन्यवाद आम्हाला ड्रॉप केल्याबद्दल. आणि एक जण येलो सूरज कदम.
केतन कुठे? केतन आलाय ना?
केतन येतो बोलला.
आपापली बॅग घ्या आणि परत एक्स्ट्रा एक एक घ्या.
ए श्री उठ, श्री.
पाठी पण एक आहे आणि तू एकच पकडली आहे.
चल चल चला चला.
तर मंडळी ना, आमचं सगळं डबं पूर्ण भरलेलो हा. आणि ए बाबानो, तुमची ट्रेन घ्यायची हा, तुमची ट्रेन घ्यायची हा, ट्रेन घ्यायची. ए कुठे झाली ट्रेन कुठची तुझी?
अरे ऐक, आता ब्लॉगिंग सोड, लग्न कर. हा?
ओके ओके, क्या हुआ? आईला मेहंदी बिंदी काढून जा ना आतमध्ये, आतमध्ये आतमध्ये पुरा फिरान जा ना आतमध्ये. अक्क डबं भरलेलो हा, अक्क डबं भरलेलो हा. टोळ कंपनी, टोळ कंपनी सगळी इकडे हा. हे माझा फोटोग्राफर इलो सावंतवाडीवरनं आणि बाकी सगळे बसले. ए ए खय ए पेट्रोल पंपवाला टी शर्ट हा काय? ओ मामा माझो. हा काय सांग. मंडळीनं माझा फोटोग्राफर बघितलास, त्यानंतर ह्यो माझो व्हिडिओग्राफर असा व्हर्टिकल, हा होरिझॉन्टल आहे हो. आणि मॅडम आले ते व्हर्टिकल साठी आले. ओके बरोबर.
आणि
हा आणि त्यांचे असिस्टंट आणि मेकअप आर्टिस्ट.
ए, तू आता त्या बाकीच्या युट्यूबरांचे हनीमूनचा ब्लॉग करतो काय?
नाही नाही नाही, मी हनुमानला हनुमानला जातोय ना, <laughs> हनुमानला जातोय ना.
नाही मा, नक्की मा.
ए काय ते बघ, ते बघ
तुझ्याकडे काय बघ.
चोर कंपनी. मग मॅडम जरा व्हिडिओ चांगल्या घ्या आमच्या.
अहमदाबाद मध्ये आम्हाला चिकन भेटणार नाही म्हणून आम्ही उभे राहूनच चालू आहे आमचा प्रोग्राम.
त्या पिशवीत बघ.
ते इथे काढते मी चपात्या ना साईडला
अजून चपात्यांचा स्टॉक काढतोय आम्ही बाहेर.
पकडे.
ह्यो नवरो की हवरो आता समजणार नाही. खाताचा खाताचा
पाच हमको पाच बोला, पाच ही दे.
कधी गर्दी गेले
नुसतो कचरो कचरो.
नको नको.
पाहिजे आहे.
काय धाम दाखवतोय.
ए ढोकळा चालू बाबा. अरे आता अरे काय.
हे बघा, हे दुसऱ्या ट्रेन मध्ये असत, तेजस मध्ये. काय ए सिद्धू?
मित्रांनो, आम्ही इकडे आता मजा करतोय, जरा टाइमपास करतोय. मी, सूरज, आम्ही सूरज असे असे टाइमपास मध्ये.
सगळे आम्ही टाइमपास.
आणि हे इकडे नवरदेव तुम्ही बघू शकतात कसे झोपलेत. आणि हे बघा, हे बघा,
जुनं प्रेम.
हे आमची काकी, काकी पण झाली डीम. हे यांना बघूच नका, जाऊ दे.
काय बोलली, काय बोलली?
Black color, wow. Orange, wow, wow, wow. Magenta color, oh my god, wow. And my beautiful color, purple, purple, so beautiful, so elegant, just looking like a wow. Just looking like a wow. So beautiful, so elegant, just looking like a wow. Just looking like a wow.
हम्म, आता कुठे चालली आहे, कुठे चालली आहे ते सांग.
मी आता मामाकडे चालली आहे, म्हणजे मामाकडे नाही, म्हणजे मी अहमदाबादला चालली आहे आणि तिथं राहणार, दोन तीन दिवस मज्जा करणार आणि मी काय काय करणार. म्हणजे आता आता मी आता ट्रेन मध्ये बसलेलो आहोत. आता आम्ही उतरून दोन मिनिटात उतरणार आहे आणि उतरले की आम्ही अहमदाबादला पोहोचणार. जेव्हा पोहोचणार तेव्हा आम्ही परत तुम्हाला व्हिडिओ कॉल.
मित्रांनो, आता आम्ही थोड्या वेळातच अहमदाबाद स्टेशनला पोहोचणार आहे. सूरज काहीतरी सांगतोय, सांग सांग सांग, काय सांगत होता आता, बोल लवकर.
हे उगाच काय.
गुजरातीमध्ये बोलत होतो सूरज आमच्या बरोबर.
सूरज किटला वाग्या.
हम्म इकडे वाघ्या फक्त आम्हीच.
जेवणा जेवणाचं म्हटलं. ए ए ए हे बघ, ह्यो काय सांगता, ह्यो सांगता ह्यो म्हणता आमका तुम्ही
काय
तुझा तू गपराव.
बोलवलेला तो आम तुम्ही आमका बोलवायचा नाही मग आम्ही इलो असतो स्वतःच्या स्वतः अहमदाबादला.
काय हा खय मग यायचा होता निस्के सारखो खेकायलं. हा
पत्रिका देऊ काय दिला, आम्ही इलो नसतो.
काय
आम्हा आम्हा मान ठेवसाठी तुमचं इलो शेजारी आसास म्हणा.
आम्ही पत्रिका पत्रिका देऊ, पत्रिका तर देऊ का?
हा शेजारी आसास म्हणा, मान ठेवसाठी इलो.
शेजारी तुम्ही खैले
कधी ना कधी ना कधी भेटताच म्हणा.
खैले शेजारी?
हा ये पडा गोय म्हणा.
शेजारी घर आम्ही राहतो आमरडा, तू राहतो पनवेला. शेजारी
पनवेला काय आमचं घर, आमचं अस्तित्व आमरेडा.
एका दा कुलूप घालून कुलूप घालून
कुलूप घालून काय आम्ही सणासुदींका येतो ना,
अरे तू मानेचा काय सांगतो?
सणासुदी खायची
भजनाक येतो ना, भजनाक येतो ना.
केस रवले नाही आणि मानेचा सांगता हो.
सणासुदी सणासुदीक सुद्धा दुसऱ्यांका वाटवतात, जा बाबा आज पूजा करून घे.
हो, पूजा करून घे कोणा
खायच्या सणांका असतात रे, फक्त गणपती असतात.
सागर. ते फक्त तुळशी तुळशी फक्त बबनू भटजी येतात हो.
ते गणपतीक सुद्धा येतात ना, गणपतीक सुद्धा येतात ना ते. नाही अं, पाण्याची तकडे ऑर्डरी मारू शकत ना, पाच दिवसालाच गणपती पोहोचवतो.
हो, पाच दिवसांनी
अरे वर्षभरान येता गणपती, तर अकरा दिवस त्याची सेवा करा ना.
आमचा ऍडजस्टमेंट होत नाही, आम्ही कामा धंद्यावाले माणसं.
सगळे कामावालेच असतात,
हम्म, नाही बाकीचे कोण करणार नाही काय?
सगळे कामावालेच असतात. कॅमेरा बंद कर रे आणि मग काय तर बोला नाही का.
हा एक काम सृष्टीला सांगतो कर म्हणून इथे तिथे ते पडणार. सुरुवात सुरुवात बरोबर आहे.
ते ते गाणं बंद, गाणं बोल.
ए गाणं बोल ना.
ब्लॅक कलर वाव बोल इकडे बोल आणि काय ते कर. बोल बोल.
ए ब्लॅक कलर वाला बोल ना, मस्त आहे ते.
Black colour wow, orange wow wow wow, magenta color oh my god wow, and my beautiful color purple purple, so beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow.
हळदीला नॉनव्हेज भेटत नाही तर नॉनव्हेज बनवायची प्लॅनिंग चालू आहे आम्ही तिकडे आमची सगळ्यांची. हळदीला नॉनव्हेज भेटत नाही.
प्लॅनिंग चालू, प्लॅनिंग डिस्कशन.
डिस्कशन. ए कोण तू बनवतलं? तू बनवतलं?
टोप बी विकत आणूची प्लॅनिंग चालू आहे.
टोपच विकत आणायचो, त्यांच्याकडे टोप नाही आता.
लोकांची चोरी.
तडेचा तडे समजा
हा प्लॅस्टिकच्या टपात बनवूया, अरे टेन्शन नाही. <laughs> पण बनवायचा.
एकदम ना मजेत.
तर आता आम्ही अहमदाबादला पोचलोय. सगळे बॅगा बिगा सगळे एकत्र जमा करतोय. अहमदाबाद स्टेशन.
होय, मला वाटलं पोचलाय म्हणून म्हटलं कसं आहे.
ए चला चला, त्याच्यात क्रेटामध्ये बसा त्या. तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही अहमदाबादला पोचलोय. गाड्या सगळ्या पुढे गेल्या आहेत, आम्ही लास्टचे राहिलोय. हे ही अहमदाबाद सिटी आहे. आमचा बंटी आम्हाला घ्यायला आला. हा दुसरा बंटी आहे अहमदाबादचा. इकडे बघ रे बंटी, ए बंटी इकडे बघ. थांब, नको, तू समोरच बघ.
तो पुढे व्हायचो.
जाऊ दे, तू समोरच बघ. त्यांचा टोप उपडी झाला असता त्यांचा. हे सगळे हेवी ड्रायव्हर आहे तिकडचे अहमदाबाद मधले.